Hindi Sahitya Deep SET NET M P S C exam दोन हजार सव्वीस सत्तावीस. हिंदी साहित्य दीप या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्व भावी प्राध्यापकांचं खूप खूप स्वागत. तुम्ही नवीन असाल तर हिंदी साहित्य दीप या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. SET NET M P S C exam विषयी तुमच्या मनामध्ये काही डाऊट असतील तर या नंबरवर कॉन्टॅक्ट करा. हिंदी साहित्य दीप, ज्ञान की रोशनी साहित्य के संग, यानी की ज्ञान देणार पण रोशनीच्या पद्धतीने देणार, सगळ्यांना उजेडामध्ये ठेवण्याचा प्रयत्न करणार. जाणून घेऊया महाराष्ट्र सेट एक परीक्षा दोन हजार सव्वीस सत्तावीस कधी होणार, कशी होणार, ऑफलाईन की ऑनलाईन होणार, पेन पेपर आधारित होणार, या सगळ्यांचं उत्तर तुम्हाला भेटेल. सेट विषयी खूप व्हिडिओ तुम्ही युट्यूबवर पाहिले असतील, परंतु माझा व्हिडिओ थोडासा वेगळा आहे. तुम्ही शेवटपर्यंत पहा. मी सेट परीक्षा पा-, उत्तीर्ण करण्यासाठी किती वेळ लागू शकतो, काय काय करायला पाहिजे, पेपर एक आणि दोन मध्ये कॅटेगरीनुसार प्रवर्गानुसार काय काय, अ, तफावत निर्माण होत असते, किती मार्क किती आवश्यक आहेत, या सगळ्यांचं उत्तर जे आहे या व्हिडिओमध्ये तुम्हाला भेटणार आहे. तुम्हाला व्हिडिओ चांगला वाटेल वाटला तर तुम्ही तुमच्या मित्रांना पण पाठवू शकता. पाहूया SET Maharashtra SET Maharashtra SET परीक्षा दोन हजार सव्वीस एप्रिल मे दोन हजार सव्वीस मध्ये होण्याची शक्यता आहे. शक्यता आहे हे लक्षात ठेवा. ह्या गोष्टी तुम्हाला संभवता मध्ये दर्शवल्या जात आहेत, जे आहे ते स्पष्ट आहे, हे लक्षात ठेवा. ही परीक्षा ऑफलाईन पेन आणि पेपर आधारित होणार. याचा अर्थ की तुम्हाला याचं उत्तर भेटलं असेल की ही परीक्षा ऑफलाईन होणार का ऑनलाईन होगा होणार, नेट सारखी परीक्षा होऊ शकते का, कारण का कम्प्युटरवर पेपर देते वेळेस आपला बराचसा वेळ, अ, त्या माऊसमध्ये प्रश्न वर खाली करण्यामध्ये जाऊ शकतो, शंभर टक्के जाऊ शकतो आणि तो वेळ त्यांनी ग्राह्य धरू शकत नाही, हे लक्षात ठेवा. एका प्रश्नाला किती वेळ द्यायला पाहिजे, तो प्रश्न मोठा असेल तर त्यासाठी काय करायला पाहिजे, कुठल्या गोष्टीची, अ, जाण घेतली पाहिजे, जाणीव घेतली पाहिजे, या सगळ्यांचं उत्तर आपको तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये भेटणार आहे. पद्धतीने घेतली जाते. अधिकृत notification फेब्रुवारी दोन हजार सव्वीसच्या तिसऱ्या किंवा चौथ्या आठवड्यात प्रसिद्ध होईल. आता याविषयी पूर्ण सूचना जे आहे, नोटिफि-, नोटीस जे आहे ते फेब्रुवारी महिन्यामध्ये शंभर टक्के तिसऱ्या किंवा चौथ्या आठवड्यामध्ये, शेवटच्या आठवड्यामध्ये तुम्हाला भेटेल आणि ते सगळं नोटिफिकेशन मी तुम्हाला माझ्या युट्यूब चॅनलवर प्रसिद्ध करून सांगणार आहे. Maharashtra SET दोन हजार सव्वीस संभाव्य वेळापत्रक काय काय आहे. टप्पा तारीख आणि पद्धत. पद्धत कोणती आहे, तारीख कोणती आहे, टप्पा कुठला आहे. नोटिफिकेशन प्रसिद्ध फेब्रुवारी दोन हजार सव्वीस तिसऱ्या किंवा चौथ्या आठवड्यामध्ये होणार. ते कसे होणार? ऑनलाईन जाहीर होणार, हे लक्षात ठेवा. अर्ज सुरू फेब्रुवारी दोन हजार सव्वीस शेवटच्या आठवड्यामध्ये, जसे चौथ्या आठवड्यामध्ये उल्लेख केला गेलेला आहे की नोटिफिकेशन आल्याला उशीर अर्ज सुरू होऊ शकतात. ते बी कसे? ऑनलाईन अर्ज केले जात जाते. शेवटची तारीख ना, अर्जाची शेवटची तारीख जो आहे जे आहे मार्च दोन हजार सव्वीस मधला आठवडा, यानी की दोन आठवडे संपवून तिसरा आठवडा ज्यावेळेस लागू होईल त्यावेळेस ऑनलाईन पद्धतीने या अर्ज सुरू होतील. अर्जाची शेवटची तारीख लास्ट मार्च दोन हजार सव्वीस तिसरा आठवडा, मधला आठवडा यानी की दुसरा आठवडा आणि हे तिसरा आठवडा, यानी की आठ दिवस तुम्हाला अर्जासाठी वेळ दिला जाईल. यानी की ऍडमिट कार्ड डाउनलोड तुम्हाला करता येईल एप्रिल दोन हजार सव्वीस ऑनलाईन पद्धतीने. परीक्षेची दिनांक खूप महत्वाची आहे, एप्रिल मे दोन हजार सव्वीस ऑफलाईन पेन आणि पेपरनेच पेपर घेतला जाईल. याचा अर्थ की पहिला जसा पेपर होता तसाच तुमचा पेपर आता दोन हजार सव्वीस ला पण घेतला जाऊ शकतो. संभवता अधिक आहे. काही नोटिफिकेशन जर आलं पेपराविषयी तर मी तुम्हाला शंभर टक्के माझ्या युट्यूब चॅनलवर त्याचा व्हिडिओ दिसेल. निकाल जाहीर होईल सव्वीस जून सव्वीस दोन हजार सव्वीस ला ऑनलाईन पद्धतीने. आता याचं पूर्णतः इंग्लिशमध्ये रूपांतरण केलेलं आहे. Notification third fourth week February दोन हजार सव्वीस, application form status last week दोन हजार फेब्रुवारी दोन हजार सव्वीस, लास्ट डेट अप्लाय मिड मार्च दोन हजार सव्वीस, last date with last fees third week for March दोन हजार सव्वीस, application correction last March दोन हजार सव्वीस, admit card download first week for June दोन हजार सव्वीस, exam date paper one paper दो चौदा जून दोन हजार सव्वीस संडे. येस, सगळ्या डेट जे आहेत संभवता आहेत. आता हे संभवता डेट कशा ठरलेल्या गेल्या, तुमच्या मनामध्ये प्रश्न आला असेल. ह्या अगोदरच्या जेवढ्या सेट एक्झाम झालेल्या आहेत त्या आधारे ह्या डेट ठरलेल्या गेल्या. याचा अर्थ की आता तुम्ही जानेवारी महिन्यामध्ये आहात, फेब्रुवारी मार्च यानी की तीन चार महिने तुमच्याकडे आहेत, तुम्ही खूप चांगल्या प्रकारे तयारी करू शकता. त्यासाठी एमपीएससी, ज्यांनी एमपीएससीचा फॉर्म भरलेला आहे असिस्टंट प्रोफेसर आणि अधिव्याख्यात्यासाठी एकशे चौदा एकशे पंधरा, आणि जे सेट ची तयारी करत आहेत, नेटची तयारी आता परीक्षा आहे खूप जल्दी, सेटची सेटसाठी तर खूप वेळ तुम्हाला भेटणार आहे. त्यासाठी विशेष मार्गदर्शन कोर्स उपलब्ध आहे पेपर एक आणि पेपर दोन करिता, हे लक्षात ठेवा. पेपर एक आणि पेपर दोन तुम्हाला किती मार्काला पास होऊ शकता, तुम्ही ओपन मध्ये आहात, कॅटेगरीमध्ये आहात वेगवेगळ्या, तर त्यासाठी किती मार्क तुम्हाला पाहिजेत या सगळ्यांचं विश्लेषण मी या या व्हिडिओमध्ये केलेला आहे. थोडा धीर धरा, तुम्हाला शंभर टक्के या गोष्टी सगळ्या समजणार आहेत. विषय हिंदी, विषय हिंदीसाठी मी फक्त विशेष मार्गदर्शन कोर्स उपलब्ध करून देत आहे आणि बाकीच्या विषयासाठी मराठी, हिंदी, इंग्रजी ना पेपर वन आणि पेपर पेपर एक आणि पेपर दोन या दोन्हीसाठी तुम्हाला काय काय दिलं जाईल हे लक्षात ठेवा. संपूर्ण पीडीएफ नोट्स दिल्या जातील. अकरा दहा अकरा इकाई म्हणजे एमपीएससी साठी असतील आणि दहा इकाई म्हणजे दहा युनिट म्हणजे सेट आणि नेट साठी असतील. पीडीएफ नोट्स दिल्या जातील. तुम्ही घरी बसून शेतामध्ये काम करते वेळेस कुठं पण त्याचा उपयोग तुम्ही करू शकता. प्रवास करते वेळेस कानामध्ये जो आहे ना हेडफोन लावला, निवांत सेटनेटचे व्हिडिओ ऐकत बसले. खूप खूप अशी सुविधा पहिलं नव्हती, परंतु आता आहे. याचा फायदा तुम्ही करून घ्या. दहा टेस्ट सिरीज दिले जातील. दहा टेस्ट सिरीज मध्ये तुम्हाला एक हजार प्रश्न दिले जातील. एक हजार प्रश्नामध्ये फक्त तुम्हाला किती प्रश्न, पंचवीस आणि ते पन्नास है ना, पंचवीस आणि पन्नास, पंच्याहत्तरच प्रश्न है ना. पंच्याहत्तर प्रश्नामध्ये तुम्ही शंभर टक्के क्वालिफाईड होऊ शकता. दहा सेटनेटसाठी अकरा युनिट जे आहेत यांचे लाईव्ह लेक्चर घेतले जातील. सभी इकाइयों के रिकॉर्डेड लेक्चर आपको दिए जाएंगे. प्रत्येक इतवार को जो है विशेष मार्गदर्शन शिविर भी लिया जाएगा. परीक्षा उन्मुख, जैसे परीक्षा का स्वरूप होता है पेपर का, वैसे ही विश्लेषण किया जाएगा. एमपीएससी के लिए फीस जो है चार हजार नौ सौ निन्यानवे, यानी कि तुम्हाला फक्त चार हजारामध्ये है ना, चार हजारामध्ये नोकरी लागू शकते. तुम्हाला माहिती आहे बाहेर शिक्षण क्षेत्रामध्ये सध्या नोकरीचा रेट किती चालू आहे. तुम्ही मला माहिती आहे आपल्या घरामध्ये शेत घर सगळं जरी विकलं तरी तेवढे पैसे आपण तयार करू शकत नाहीत. उतने पैसे हम इकट्ठा कर ही नहीं सकते फिलहाल. इसीलिए एमपीएससी के लिए बहुत बड़ा सो बहुत बड़ी उपलब्धि है आणि एमपीएससी साठी खूप मोठी सुवर्ण संधी आहे की ते जे आहेत खूप कमी प्रमाणामध्ये. आता तीन हजार नऊशे नव्याण्णव फीस आहे डिस्काउंटमध्ये. तर तुम्ही पहिले पन्नास विद्यार्थ्यांमध्ये तुमचं नाव असेल, तुम्ही ऍडमिशन घेत असाल तर शंभर टक्के तुम्हाला याच्यापेक्षा कमी पण डिस्काउंट देऊ जाऊ शकतो. तुम्ही या नंबरवर कॉल करा. आणि सेटनेटसाठी जे आहे तीन हजार नऊशे नव्याण्णव मूळ फीस होती, परंतु एक हजार नऊशे एक हजार नऊशे निन्यानवे एक हजार नऊशे निन्यानवे फीस आणि की दोन हजार जवळपास SET NET तुम्ही क्वालिफाईड होऊ शकता. तुम्हाला या सगळ्या गोष्टी दिल्या जातात. तुम्ही सेट नेटसाठी जे क्लासेस ऑनलाईन आहेत तिथं पण पाहू शकता की खूप फीस आहे, आठ हजार दहा हजार, तेवढी फीस नाहीये. मी पण शेतकऱ्याचा विद्यार्थी आहे, मला जाण आहे पैसे खूप महत्वाचे असतात. विद्यार्थी जीवनामध्ये पैसे कसे खर्च करायचे आणि आपल्याला किती पैसे भेटतात यांची पण जाण आहे. तुम्ही विचार न करता ह्या विशेष शब्दाला महत्व देऊन, अभी नहीं तो कभी नहीं या गोष्टीला महत्व देऊन तुम्ही मला माझ्या नंबरवर कॉल करा, मी तुम्हाला सविस्तर ह्या गोष्टी सांगेन. पाहूया महासेट दोन हजार सव्वीस परीक्षेची रचना काय असू शकते.
महासेट दोन हजार सव्वीस मध्ये युजीसी नेट मॉडेल प्रमाणेच एकत्र सत्रात दोन पेपर घेतले जातात. पेपर एक शिक्षण आणि संशोधन अभियोग्यतावरील सामान्य पेपर पन्नास मार्काचा अनिवार्य पेपर आहे. पेपर एक साठी शिक्षण व संशोधन अभिरुची आधारित सामान्य पेपर, त्याच्यामध्ये काय काय आवश्यक ते आपण थोडंसं डीप मध्ये जाऊया. एकूण प्रश्न पन्नास, सर्व प्रश्न सोडवणे अनिवार्य आहे. एकूण गुण आहे शंभर, कालावधी आहे फक्त एक तास साठ मिनिट. याचा अर्थ की पन्नास प्रश्न, याचा अर्थ की तुम्हाला ते प्रश्न वाचून एका मिनिटाच्या आतमध्ये या एका मिनिटाच्या थोडंसं पुढं ते प्रश्न तुम्हाला सोडायचा आहे, हे लक्षात ठेवा. प्रति प्रश्न गुण दोन, तर पन्नास दोन्ही शंभर मार्काचा प्रश्न तो प्रश्नपत्रिका पहिला पेपर असू शकतो. पेपर एक कोणत्या गोष्टी विषयी यामध्ये मोजल्या जातील? आता याच्यामध्ये काय असू शकतं? अध्ययन अभिरुची, टीचिंग ना, त्यानंतर संशोधन रिसर्च अभिरुची, तर्कशक्ती, आकलन, संवाद कम्युनिकेशन, सामान्य ज्ञान, प्रणाली, माहितीचे विश्लेषण, या सगळ्या गोष्टी तुम्हाला जे आहेत पेपर एक साठी जर तुम्ही लावण्याचा प्रयत्न करत असाल, विचार करत असाल तर शंभर टक्के मला कॉल करू शकता. या सगळ्या गोष्टी तुम्हाला खूप सोप्या पद्धतीने दिल्या जातील. पेपर दोन विषय विशिष्ट पेपर, उदाहरणार्थ हिंदी, मराठी, शिक्षणशास्त्र, संगणकशास्त्र, इतिहास, वाणिज्य इत्यादी असे पूर्णतः खूप पेपर आहेत. त्या पेपरसाठी एकूण गुण काय असू शकतात? प्रश्न शंभर असू शकतात, सगळे प्रश्न अनिवार्य आहेत. एकूण गुण आहेत दोनशे, आणि की दोन मार्काला एक प्रश्न आहे, प्रति प्रश्न गुण दोन. सेट आणि नेट, आणि की सेट पहिला पेपर आणि नेट है ना, सेट पहिला पेपर शंभर आणि दुसरा पेपर दोनशे, यानी की टोटल किती मार्क झाले? तीनशे. अधिकृत महासेट अभ्यासक्रम बत्तीस प्लस विषयावर उपलब्ध आहे. एकूण कालावधी तीन तास, एकूण गुण तीनशे. नकारात्मक यानी की निगेटिव्ह सिस्टम नाही, हे लक्षात ठेवा. महासेट दोन हजार सव्वीस अभ्यासक्रमाचा आढावा. महासेट अभ्यासक्रमा अभ्यासक्रम जवळजवळ युजीसी नेट सारखाच आहे. त्याचे दोन मुख्य विभाग आहेत, कट ऑफ आणि पात्रता गुण. कट ऑफ कितना येऊ शकतो, किती येऊ शकते आणि पात्रता गुण काय. उमेदवारांना दोन्ही पेपरमध्ये किमान एकूण गुण मिळालेले मिळणे आवश्यक आहे. किती गुण मिळणे आवश्यक आहे? सामान्य, आर्थिकदृष्ट्या कमकुवत यानी की ओपन, आर्थिक एसईबीसी है ना, अनाथ असतील तर चाळीस टक्के. पेपर एक आणि पेपर दोन मिळून किमान एकशे वीस गुण मिळणे आवश्यक आहे. कितीपैकी? तीनशे गुणापैकी. खूप सोपं आहे, एवढं सोपं आहे की मला शंभर टक्के गॅरंटी आहे की तुम्ही हे लक्ष्मण रेषा पार करू शकता. याचा अर्थ की मला गॅरंटी आहे इसका, याचा अर्थ की तुम्हाला पण शंभर टक्के गॅरंटी असावी.
ओपनसाठी राखीव श्रेणी S C, S T, O B C, दिव्यांग, ट्रान्सजेंडर जे आहे पस्तीस टक्के, म्हणजेच तीनशे गुणांपैकी पस्तीस म्हणजे एकशे पाच गुण, खूप कमी प्रमाणात. आणि दोन्ही पेपरचे गुण मिळून एकशे पाच पाहिजे तुम्हाला. असं काही नाहीये की बा पहिल्याला कमी पडले आणि दुसऱ्याला जास्त पडले आणि दुसऱ्याला जास्त पडले की तिसऱ्या है ना पहिल्याला कमी पडले, दोन्ही मिळून पाहिजे. अंतिम कटऑफ विषय आणि श्रेणीनुसार बदलतो. मागील नोंदणीनुसार सामान्य श्रेणीतील कटऑफ बहुत बहुतेक चाळीस ते पंचेचाळीस दरम्यान असतात, तर राखीव श्रेणीमध्ये कटऑफ जे चाळीस ते चाळीस असू शकतात. महासेट दोन हजार सव्वीस तुम्ही तयारी आता तयारी सुरू करावी. जरी अधिकृत अधिसूचना दोन हजार सव्वीसच्या सुरुवातीला प्रसिद्ध होणार असली तरी है ना महासेटची लक्ष ठेवण्यासाठी उमेदवारांनी वाट पाहू नये, लवकरात लवकर सुनिश्चित करावे. पेपर एक आणि पेपर दोन दोन्हीचे पण विषया विभाजित विषयानुसार विश्लेषण केलं जाईल. हिंदी साहित्य हिंदी साहित्य दीप यूट्यूब चॅनल व ऑल एक्झाम कट्टा ॲपद्वारे पेपर एक आणि पेपर दोन हे दोन्ही घेतले जातील. दोन्हीची गुणवत्तेनुसार मार्क्स टेस्ट प्रदान करतो, जेणेकरून तुम्हाला वास्तविक परीक्षेचे वातावरण अनुकरण करण्यास मदत होईल. या चाचण्या नियमित सराव केल्याने परीक्षापूर्वी अचूक वेळ, वेग आणि आत्मविश्वास वाढतो. महासेट दोन हजार सव्वीस तुम्ही आताच तयारी सुरू करावी. जरी अधिकृत सूचना दोन हजार सव्वीस साठी येत असेल तर या गोष्टी तुम्हाला दिसून येतील. त्यासाठी तुम्ही फेब्रुवारी महिन्याची वाट पाहू नका, है ना. महासेट दोन हजार परीक्षा दोन हजार पंचवीस या चक्राप्रमाणेच रचनाप्रमाणेच अनुसरण करेल अशी अपेक्षा आहे. परीक्षा जून दोन हजार सव्वीस मध्ये होण्याची शक्यता आहे. कठीण स्पर्धा आणि मर्यादित पात्रता, फक्त सहा टक्के उमेदवार यशस्वी होतात या प्लॅटफॉर्मवर. लक्षात ठेवा, स्मार्ट तयारी आणि नियमित मॉक सराव निर्णायक भूमिका बजावते. फेब्रुवारी दोन हजार सव्वीस मध्ये अधिकृत सूचनेसाठी संपर्क संपर्कात राहा. माझ्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करणार. यासाठी आतापासूनच एक सातत्यपूर्ण अभ्यास दिनचर्या तयार करण्यास मदत सुरुवात होईल. अभी नहीं तो कभी नहीं, करत करत अभ्यास जडमती सुजान होय. ह्या गोष्टींना वाव देऊन तुम्ही SET NET M P S C एक्झामसाठी, सेटसाठी एक्झामसाठी जर तयारी करत असाल तर या नंबरला ला कॉल करा. माझा नंबर ह्या मी इथे लिहितो, नव्वद अठ्ठावीस नव्वद पस्तीस पस्तीस आणि सत्तावन्न, नव्वद अठ्ठावीस नव्वद पस्तीस सत्तावन्न. डॉक्टर धनाजी सर या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. जे आपण चाललात, ज्या गोष्टी मी सांगितलेल्या आहेत, मला आशा आहे या गोष्टीवर तुम्ही शंभर टक्के विचार करणार आणि मला फोन करणार. खूप खूप आभार.